लाईट येताच जसं सियाने समोर पाहिलं तशी ती शॉकच झाली, कारण आत्ता तिच्या समोर तर कोणीच नव्हतं. तिने गोंधळून आजूबाजूला इकडे तिकडे सगळीकडे नजर फिरवली, पण तिला आता तिथे अग्नेयची पुसटशी चाहूलही लागली नाही. हे आता माझ्या जवळ होते ना, म्हणजे मी त्यांच्या मिठीत, त्यांनी मला इथे किसही केलं. सिया तिच्या कपाळावर अलगद तिची बोटं फिरवताच आत्ताही तिच्या अंगावर सरसरून काटा आला. जणू त्याच्या ओठांचा तो ओलसर स्पर्श अजूनही तिला तिथे जाणवत असावा. ती तो स्पर्श अनुभवत तिच्याच विचारात हरवली. आत्ता जे झालं ते खरंच झालं की आपला केवळ भास होता, या विचारात ती परत गुंतणार की तिच्या कानावर आलेल्या आरवच्या हाकेने तिची तंद्री तुटली आणि तिने मागे वळून पाहिलं तर तिची ती सोज्वळ मूर्ती बघून आरवही एक क्षण तिला बघतच राहिला. खरंच त्याच्या आईपेक्षाही कितीतरी पटीने तेज होतं तिच्या चेहऱ्यावर. म्हणूनच तर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तिच्यावरून नजर हटत नव्हती ना. आरव, आता तू तरी असा बघू नको ना, मला आधीच खूप अवघडून आलंय. आरवलाही स्वतःकडे एकटक बघताना बघून सिया वैतागलीच. आधीच मनात चाललेला गुंता तिला सोडवता येत नव्हता. त्यात आता लोकांच्या अतिच्या नजरांचा तिला राग यायला लागलेला. आपण कुठल्या तरी म्युझियम मधली शोभेची वस्तू असल्यासारखी फीलिंग येत होती तिला. अरे बाबा, इतकी चिडते काय? आता तू दिसतच इतकी सुंदर आहेस की कोणाचीही नजर हटणार नाही. आरव तिच्याकडे हसत पाहून तिच्या आजूबाजूच्या लोकांवर रागीट नजर फिरवतो. तशा त्या माणसांच्या नजरा लगेच इकडे तिकडे फिरल्या. त्याच्या भाईची अमानत होती ती, मग त्याच्या या गोड वहिनीवर त्याला कोणाची नजर कशी बरं पटेल? इतकीच सुंदर दिसतीये तर त्यांची नजर का नाही अडकली माझ्यात? मेन म्हणजे ते खरंच इथे आले तरी होते का, हाच मला प्रश्न पडलाय. सिया मनातच हातात सुस्कारा सोडत उदास झाली. आता रात्रभर इथेच उभा राहायला काही हरकत नाही, पण पार्टी आज चालू आहे. आरव डायरेक्ट तिचा हात पकडून तिला आत घेऊन जाऊ लागला. तशा सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवरच येऊ लागल्या. त्या दोघांकडे बघून सर्वांची तोंड उघडी झालेली. आरव अग्निहोत्रीला कोणत्या ओळखीची गरज नव्हती. त्यात त्याच्यासोबत इतकी सुंदर मुलगी बघून 10 लोकांच्या 10 तऱ्हेच्या गोष्टी सुरू झाल्या.
आरव, अरे हात सोड ना, सगळे आपल्याकडेच बघत आहेत, उगीच चुकीचा गैरसमज होईल त्यांना. लोकांच्या नजरांनी सिया अजूनच हैराण झाली. तिला अशा फ्री वातावरणाची सवय नसल्याने तिला खूपच दडपण आलेलं. पण त्यावेळीला हे कुठे माहीत होतं की ती आरव बरोबर पुढे चालली असली तरी मागून चार गार्ड हातात त्यांची रायफल घेऊन त्यांच्या मागून त्यांना प्रोटेक्ट करत होते. तो भलेही तिच्यापासून लांब राहणार असला तरी त्या हजारो लोकांच्या गर्दीतही त्याची नजर एकटक तिच्यावरच होती आणि लोकांच्या तिच्यावरचा नजरा बघून रक्त उसळत होतं त्याचं. पण सध्या साहेब खूप संयमात घेत होते. आई, तुम्ही तिला बघितलं का? आरव सोबत येणाऱ्या सियाला पाहून सुवर्णाने अचंबित होऊन तिच्या सासूचा हात पकडला. त्या गर्दीतही तिचं ते निरागस व्यक्तिमत्व किती ते उठून दिसत होतं. सुवर्णाच्या डोळ्यात ह्या क्षणी विलक्षण चमक आलेली, जणू तिला इतक्या वर्षांनी खूप मौल्यवान काही गवसलं होतं. सुवर्णा, अगं अशी भारावून बघतेस काय? जशी माझी सून नजर लागण्याजोगी आहे तशी तुझी सूनही दृष्ट काढण्याजोगीच आहे बघ. हिने तर सौंदर्याच्या सगळ्या सीमाच पार केल्या आहेत. असं निरागस आणि निर्मय सौंदर्य अग्निहोत्री घराण्याची नक्कीच शोभा वाढवणार. वसुंधराही आपल्या होणाऱ्या नात सुनेला बघून भारावून गेलेली. आजपर्यंत तिने आणि नित्याने आरवकडून जी तिच्या रूपाची स्तुती ऐकलेली ती सार्थकी लागल्यासारखी वाटली तिला. तिची शालीनता, तिच्या चेहऱ्यावरची ती निरागसता आणि तिचं भारावून टाकणारं ते सोज्वळ रूप बघून वसुंधराने तर मनोमन आपल्या नात सुनेची नजरच काढली. आई, अहो पण आरव तर श्रीजावर प्रेम करतो ना, मग ही कशी? सुवर्णा तर आजीच्या बोलण्याने गोंधळूनच गेली. एक क्षण तर तिला तिच्या छोट्या नवाबवर शंकाच आलेली. तो काय बाबा दोन दोन बायका करायलाही मागे हटणार नव्हता. अगं ए ढ बाई, काहीही काय बोलते? आता तर मलाच शंका येतेय, मीच तुला तेव्हा पसंत केलेलं ना. आजीच्या दटावण्यावर सुवर्णाचं तोंड तर इवलूसच झालं. आई, तिने तर केविलवाणा चेहरा करून आपल्या सासूकडे बघितलं. आई काय आई, अगं ही तर अग्निहोत्रीच्या वाघाची वाघीण होणार आहे. आजीने असं काय अभिमानाने छाती फुगवून सांगितलं की तिचं ऐकून इथे सुवर्णाने तर तिच्या हृदयावर हातच ठेवला.
आई, तुम्ही माझ्या अग्नीबद्दल बोलताय का? माझा अग्नी आणि ही खरंच खरंच असं होईल का आई? सुवर्णाच्या तर डोळ्यात आनंदाचे अश्रूच आले. तिच्या अग्नीच्या उधाणलेल्या आयुष्यात जर हिच्यासारखी संथ नदी आली तर तिचा राक्षस मुलगा थोडा तरी माणसात येईल अशी भोळी आशा वाटली त्या माऊलीला. पण बाई, तुझा तो राक्षस मुलगा पूर्ण जगासाठी काही सुधरत नसतो. हा पण त्याच्या क्वीन समोर आनंदाने वागणार हे मात्र नक्की. हो मामी, हीच आपली गोड गोड वहिनी होणार. मागून नित्या येऊन सुवर्णाच्या गळ्यात पडत हळूच तिचे डोळे पुसते. तिला ही सिया इतकी काय आवडली की जर तिच्या हातात असतं तर तिने आत्ताच तिच्या भाईचं सियाशी लग्न लावून दिला असतं. आरव जसा सियाला त्याच्या कुटुंबाजवळ घेऊन आला, सिया व्हीलचेअरवर बसलेल्या सुवर्णाकडे तर बघतच राहिली. या वयातही कोणी इतकं सुंदर कसं दिसू शकतं हाच प्रश्न पडला तिला. आई, आजी, ही माझी मैत्रीण सिया. आरवने सियाच्या खांद्यावर हात टाकत तिला अगदी कॅज्युअली जवळ घेतलं. पण कधी कोणत्या मुलाच्या नजरेलाही उभा न राहणारी ती आरवच्या इतक्या बिनधास्त वागण्याने किंचित गोंधळली. मी ह्याला फक्त तिला आत घेऊन यायला लावलेलं, पण ह्याचं आता जास्त नाही होत आहे का? लांबून त्याच्या क्वीनवर नजर ठेवून असणारा अग्नेय आरवच्या या अतिच्या क्लोजनेसवर चिडला ना. त्याचा तर आरवने सियाचा हात पकडल्यापासून नुसता जळफळाट चालू होता आणि आपले हे छोटे नवाब त्याला तडपवायचा आयता आलेला चान्स सोडणार होते का? तो तर आलेल्या संधीचं पार सोनं करणार होता. पण समोर बसलेल्या लेडीला आरव आई बोलतोय बघून ती अग्नेयची ही आई आहे हे लक्षात येताच सिया घाबरून दोन पावलं मागे झाली. Hello ma'am. आणि सियाने कसा बसा तिचा गोंधळ लपवत अगदी अदबीने हात जोडून तिच्या चेहऱ्यावर तिचं गोड हसू आणलं आणि लांबून या त्याच्या पाखरावर त्यांची पारखी नजर ठेवून असणारा अग्नेय तिच्या त्या गोड हसण्यावर पार घायाळ झाला ना. त्याने तर हृदयावर हात ठेवत मोकळा श्वास सोडत त्याचं तिच्याकडे धाव घेणारं मन आवरलं. त्याचं हे वेडू आज इतकं सुंदर दिसूनच त्याला वेडं करणार होतं यात काहीच शंका नव्हती. अरे बाळा, मॅम काय बोलते, तू आरवची मैत्रीण आहेस ना, मग मला आई बोललं तरी आवडेल. ये इकडे जवळ ये माझ्या.
सुवर्णाने हात पुढे करताच सियाची नजर त्या गर्दीतही त्याला एक नजर शोधून आली, पण तो तर तिला कुठेच दिसला नाही. म्हणून तिने आरवकडे बघितलं तर त्याने तिला नजरेनेच पुढे जायचं खुणवलं. सिया जाऊन नम्रपणे सुवर्णासमोर खाली बसली. ते बघून आजी आणि नित्यासोबत आरवच्याही ओठांवर गडद हसू पसरलं. आपल्या आईला दिलेला मान बघून अग्नेयही मनोमन सुखावलाच होता की पुढच्या क्षणी त्याच्या तोंडावरचा रंग उडाला, कारण आरव सियाला नक्की कोणत्या इंटेन्शनने त्याच्या फॅमिली सोबत भेटवतोय या विचाराने इथे अग्नेय मात्र आता अस्वस्थ झालेला. कंपनीच्या मोठे मोठे इन्व्हेस्टर, शेअर होल्डर आणि MD समोर असल्याने त्याला तिथून लगेच हलताही येणार नव्हतं. सिया राणी, खरंच तू खूपच सुंदर आहेस. सुवर्णाने हळूच तिच्या डोळ्यातलं काजळ घेऊन तिच्या कानामागे लावत तिच्या हातावर ओठ टेकवले. इतक्या श्रीमंत असूनही त्यांचं ते प्रेमळ गेस्चर बघून सियाला तर भरूनच आलं. जिथे सगळ्यांना तिची सुंदरता हवे असली तरी प्रत्येकाने तिच्या गरिबीचा उपहासच केला होता, तिथे या धनाने भरलेल्या लक्ष्मीच्या तोंडून निघालेल्या एका प्रेमाच्या लाईनने सिया ओतप्रोत भरून पावली. आई, तुम्हाला खरं सांगू, माझ्यापेक्षाही कितीतरी सुंदर तर तुम्ही आहात. तुमची सुंदरता तर तुमच्या मनात आहे, जे तुम्ही माझ्यासारख्या सामान्य मुलीलाही पहिल्या भेटीत आपलंसं केलं. सियाने भरलेल्या डोळ्यांनीच सुवर्णाच्या दोन्ही पायाला स्पर्श करत तिचा आशीर्वाद घेतला. तसं सुवर्णालाही भरून आलं. त्यांच्या अग्नीसाठी तर त्यांना ही शांत नदी मनापासून आवडली, पण त्यांना काय माहीत ना, त्यांच्या अग्नीसमोर ही शांत नदीही रौद्र रूप घ्यायची ते. पण असो, आता तर कळेलच हळूहळू. तिचे हेच तर उच्च संस्कार बघून आजीबाई इम्प्रेस झाल्या ना. तिने तर सियाच्या डोक्यावरून तिचा प्रेमाने हात फिरवला, तरी बरं तिच्या हाताखाली हा नाजूक जीव दबला नाही ते. नक्की काय चाललंय तिथे? अग्नेयला आता अजून शांत बसणं शक्यच नव्हतं. उगाच मनात नाना विचार येऊन डोकं फुटायचं त्याचं. समोर बसलेल्या इन्व्हेस्टरला 2 मिनिटासाठी त्याचं तोंड बंद करायला सांगून हे साहेब फोन घेऊन बाजूला आले. इकडे आरवही सिया आणि त्याच्या आई आणि आजीचा लगेच स्ट्रॉंग झालेला बॉन्ड बघून हसतच होता की तोच त्याचा फोन वाजला.
आणि फोनवरचं नाव बघून आरवच्या या खुरापती चेहऱ्यावर तिरकस स्माईल आली. Aarav, can I know what's going on there? अग्नेयचा भेदक आवाज थेट आरवच्या हृदयाला भिडून गेला. तसा त्याने भीतीने आवंडा गिळला. तवा चांगलाच तापलाय हे तर त्याला फक्त आवाजावरूनच कळून चुकलं, तरी या गरम तव्यावर स्वतःच बुड शेकायची हौस आलेली त्याला. भाई, ते ते आरव बळबळच लाजण्याचं नाटक करत केसात हात फिरवताच तिकडे अग्नेयच्या कपाळावरच्या आट्या गडद झाल्या ना. आजच्या दिवसात बोलशील का? त्याचं लाजणं बघून इथे अग्नेयचा जबडा घट्ट झाला. भाई, कसं कसं सांगू तुला, मला मला लाज वाटते बाबा. आरव बाजूला येऊन तोंडावर हात ठेवत बोलतो. त्याला माहीत होतं आपला भाई आपल्याला बघत आहे ते, म्हणून तर इतका ओव्हर ड्रामा चाललेला त्याचा. लाज वाटण्यासारखी कामच का करायची असतात तुला? अग्नेयने तो सांगत नाही बघून रागात आता फोनवरची पकड घट्ट केली. आजूबाजूचे गेस्ट बघून तो प्रयत्न करूनही त्याचा राग ओपन अप करू शकत नव्हता. भाई यार, आरव तर आता इतका काही भयानक लाजला की त्याला बघून अग्नेयला हार्ट अटॅकच यायचा बाकी राहिलेला. नक्की हे कार्ट लाजत होतं की घाबरवत होतं तेच समजेना. Aarav, now it's a last warning to you. जर आता तू बोलला नाहीस then within a minute मी तुझ्या समोर असेन. अग्नेयची ही गोड धमकी ऐकून इथे आरवच्या कपाळावर घाम जमा झाला. अरे तू तू कशाला येतो? मी सांगतो ना. आई आणि आजीला सिया सून म्हणून पसंत आहे. I am so happy भाई. आरव मुद्दाम अग्नेयाला हाफच इन्फॉर्मेशन देत परत लाजला. अगं बाई, याचं एकट्यात लाजणं बघून आजूबाजूचे लोक नक्की ह्याला कोणत्या पद्धतीची फीट येते की काय या आविर्भावात गोंधळून गेलेले. पण त्याचं ऐकून इथे अग्नेयच्या हृदयात धस्सच झालं. क्षणभरासाठी शरीरातली आत्माच कोणीतरी काढून घेतल्यासारखी वाटली त्याला. What Aarav, how dare you, I will kill you dash. Agneya क्षणातच panic झाला.
भाई, आता यात माझी काय चूक? तुला तर लग्न नाही करायचं, मग मी ही संन्यास घेऊ का? ते काही नाही. आईला सिया पसंत पडली म्हटल्यावर मी आईच्या निर्णयाच्या पुढे नाही जाऊ शकत. आरवने इतकं बोलून डायरेक्ट फोन कट करत तो हसतच बाकीच्यांजवळ आला. त्याला तर अग्नेयची लंका वाजवून काय ते सुख मिळालं विचारूच नका. पण इकडे अग्नेय मात्र मोठे मोठे श्वास घेत परत सियाच्या खांद्यावर हात टाकून उभ्या असलेल्या आरवकडे बघून मनात इतक्या काय भयंकर शिव्या घालत होता की एखादा तर त्या शिव्यांनीच जीव सोडेल. आरव, एक वेळ तू तुझ्या भाईचा जीव माग, तो तोही देईल, पण ही क्वीन फक्त या किंगची आहे, फक्त माझी. अग्नेयच्या डोळ्यात आता रक्त उतरलेलं. अरे माझी ओळख राहिली ना. नित्या केव्हाची सियाशी बोलायला लाईनीत उभी होती. तुझी ओळख करून द्यायला तू काय मिनिस्ट्री लागून नाही गेली. आरव बाबांचा नित्यावरचा राग अजूनही शाबूत होता. म्हणजे मिनिस्ट्री नसली तरी भाईची बहीण तरी आहे ना. हाय सियुताई, मी या भुरट्याच्या आत्याची मुलगी नित्या. नित्याने पुढे येत सियाला डायरेक्ट मिठीच मारली. तसं सियानेही तिला हसत मिठीत घेतलं. आरवच्या या जॉली फॅमिलीला बघून सियाला तर एक प्रश्नच पडला, ह्यांचं पूर्ण कुटुंब तर किती छान आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून आनंद तर ओसंडून वाहत आहे, मग ह्यांच्या चेहऱ्यावरचं हसू बघेल तेव्हा हडतालवर गेलेलं असतं का? रागात तो राक्षस कितीही हँडसम दिसत असला तरी हसल्यावर किती गोड दिसतील ना. सिया तिच्या विचारात हरवलेली बघून नित्या तिला परत सियाताई म्हणून आवाज देते. बघ, माझ्यासारखी तिलाही तू आवडली नाही वाटतं, म्हणून तुला बघून डायरेक्ट मौन व्रत घेतलं तिने. आरव तर नित्याला डिवचायचा एक चान्स सोडत नव्हता. त्याचं ऐकून नित्याचं तोंड अगदी छोटं झालंच होतं की सियाने हसून अलगद तिच्या गालावर हात ठेवला. आरव, उगाच काहीही बोलू नको हा, अशी गोड डॉल कोणाला आवडणार नाही बरं. सियाच्या बोलण्यावर नित्याने तर सियाला आनंदाने कडकडून मिठी मारली.
आणि आरवला जीभ दाखवून चिडवलं. तसा तोही गालात हसला. त्याच्या एवढ्याशा मस्करीने पार रडायला आलेली ती. सिया तर अग्नेयच्या कुटुंबात अगदी पाकात साखर विरघळावी तशी विरघळून गेलेली. पण तिकडे अग्नेयचा जीव मात्र खालीवर होत होता. मगाशी आरवच्या बोलण्याचा त्याला जितका राग आलेला त्यापेक्षा जास्त सिया ही आरव आणि तिच्या नात्यासाठी तयार झाली ह्या विचारात त्याचा जीव अक्षरशः जळून उठलेला. इकडे सियाची नजर वारंवार त्याला सर्वत्र शोधत फिरत होती. तो तिला दिसत नसल्याने तिचं मन खूपच तळमळत होतं. पण त्या वेळीला काय माहीत ना, लॉनच्या फर्स्ट फ्लोअरवरून तो उगाच फॉर्मली ड्रिंकचा ग्लास हातात ढवळत तिच्याकडेच बघत बसला होता. समोर ती मोठी मोठी लोक काय बोलतायत हे सध्या तरी त्याच्या डोक्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. आज तिचं हे रूप त्याला तिच्यावरून त्याची नजर हटवण्याची परमिशनच देत नव्हतं. पण तिच्यावर फिरणाऱ्या बाकी लोकांच्या नजरा मात्र त्याचा अंत पाहत होत्या. ती त्याच्या कुटुंबासोबत असल्याने त्याने तिच्या अराउंडला असे काय हट्टेकट्टे गार्ड उभे केलेले की कोणाचीही नजर तिच्यापर्यंत सहज पोहोचवू शकत नव्हती. किती ते एखाद्याने पझेसिव्ह असावं ना, पण काय करणार, साहेब पझेसिव्ह तर खूप होते, पण ते त्याच्या या कोंबडीच्या पिल्लाला दिसत कुठे होतं. ए सियाताई, चल ना, मी तुला माझ्या फ्रेंड्स बरोबर भेटवते. नित्या तर अगदी फेविकॉल सारखी सियाला चिकटून बसलेली. सियाहून जेमतेम 1 वर्षांनी लहान होती ती, पण तरी तिचं नाव घ्यायची तिची हिंमत झाली नाही. आणि कशी होणार ना, कारण ज्या व्यक्तीची ती पार्टनर होणार होती त्याला हे ध्यान आतोनात घाबरायचं. कशाला उगाच तिचा मूड ऑफ होईल. आरवने लगेच सियाचा हात पकडला. माझ्या फ्रेंड्सला भेटून ताईचा मूड ऑफ का होईल? उलट तुझ्यापेक्षा तर माझे फ्रेंड्स लाखपटीने चांगले आहेत. नित्याने आरवच्या बोलण्यावर रागात गाल फुगवले. इतकेच लाखपटीने चांगले आहेत तर विकून टाक ना त्यांना, निदान निलामीच्या तरी कामाला आले म्हणायचे. तिला तिच्या फ्रेंडची बाजू घेताना बघून आरवही तणतणत उत्तर देतो.
या दोघांचं क्षुल्लक गोष्टीवरून सुरू झालेली तू तू मैं मैं बघून सिया तर शॉकच झाली. लिटरली मांजर आणि उंदरासारखे भांडत होते ते. भुरट्या, माझ्या फ्रेंड्सला नीलाम नंतर कर, पण आधी ते तुझं फाटलेलं कंदील तुला नीलाम करायला बसलंय त्याला आवर जरा. नित्या बकासूरच्या बहिणीला म्हणजेच आरवच्या क्युटीला घपाघप हासडताना बघून तिचा हसू आवरतच आरवला खुणवते. तसं आरवने न समजून मागे बघितलं आणि इथे त्याचं तोंड बघण्यासारखंच झालं. श्रीजाला असं खाताना बघून आरवला तर कुठे जाऊन जीव देऊ असं झालेलं आणि तो मनातच डोकं बडवत तणतणत तिच्याकडे गेला. किती किती वाईट असतील ना हे, मी बोलली म्हणून मुद्दाम असे वागताय. इतका काय राग की एकदाही माझ्या समोरही येत नाही आहेत. त्यांनी बघावं म्हणून तर इतकी मनापासून तयार झाले होते मी, पण त्यांना तर त्याचं काहीच नाही. आत्ताही त्या उकडलेल्या चेहऱ्यावर टनभर राग घेऊन लोकांना घाबरवत फिरत असतील इथेच कुठेतरी. सियाची भिरभिरणारी नजर पार्टीच्या शेवटपर्यंत फक्त अग्नेयाला शोधत होती, पण तो आहे की तिची ती नजर समजूनही तिच्या समोर काही आला नाही. शेवटी आतापासूनच आदर्श नवऱ्याचे गुण फॉलो करत आपल्या क्वीनचं सगळं ऐकत होता तो. हुश झाली बाबा एकदाशी ही पार्टी. पण कसा वाटला आजचा हा पार्टीचा दिवस हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघू आपली सिया किती वेळेपर्यंत स्वतःला अग्नेयपासून लांब ठेवते ते, कारण अग्नेय तर तिला कुठे जाऊ देणार नाही. आणि आता आरव बाबांचं काही खरं नाही ते वेगळं. मग भेटूया पुढच्या धमाकेदार भागात. त्यासाठी आधी आजचा भाग कसा वाटला हे मला कमेंट्स आणि लाईक करून सांगा आणि आवडला असेल तर भरपूर लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सगळे लवी डवी भाग एन्जॉय करता येतील.